नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली पासष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली सातशे क्विंटल. जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथे आवक आलेली दोन हजार चारशे पासष्ट क्विंटल. जास्तीचा दर आहे आठ हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार शंभर रुपये क्विंटल. जाता एच फोर मध्यम स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती यावल या ठिकाणी आवक आलेली आहे चौसष्ट क्विंटल. कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल. जा सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल.